पुणे स्वारगेट शिवशाही बस अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला अखेर अटक करण्यात आली आहे. दत्तात्रय गाडे हा शिरूर तालुक्यातील गुनाट गावातील शेतात लपला होता. त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांच्या तेरा टीम तयार करण्यात आल्या होत्या. तो गावातच लपल्याचं लोकेशन ट्रेस झाल्यानंतर तो गावातून पळून जाऊ नये म्हणून गावात शंभर पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला होता. श्वान पथक आणि ड्रोनच्या मदतीनं त्याचा शोध घेण्यात आला. अखेर अठ्ठेचाळीस तासानंतर पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्यात. मिळालेल्या माहितीनुसार सदतीस वर्ष आरोपी दत्तात्रय रामदास गाडे रात्री उशिरा तो कोणाच्या तरी घरी जेवायला गेला होता. त्याच व्यक्तीनं त्याची माहिती पोलिसांना दिली. त्या आधारे त्याला गुनाट नाका, तालुका शिरूर, पुणे येथून रात्री दोनच्या सुमारास अटक करण्यात आली असून त्याला आज पुणे न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.